Junnar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण वीस ते पंचवीस क्रेटची झाली. मेघदूत या व्हरायटीला आठशे ते आठशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान व्हरायटीला सातशे पन्नास ते आठशे रुपये बाजारभाव मिळाला. साऊ व्हरायटीला देखील सातशे पन्नास ते साडेआठशे आठशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. बासष्ट बेचाळीस किंवा इतर व्हरायटीला पाचशे सहाशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळाला. आज काही प्रमाणामध्ये टोमॅटोचे बाजारभाव कमी झाले. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण वीस ते पंचवीस हजार क्रेटची झाली. बावीस किलोच्या क्रेटला मेघदूतला आठशे ते आठशे पन्नास रुपयाचा बाजारभाव मिळाला. आर्यमानला देखील सातशे पन्नास ते आठशेचा बाजार मिळाला. साऊ या व्हरायटीला साडेसातशे ते आठशे बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटीला मात्र पाचशे साडेपाचशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे टोमॅटोची आवक देखील चांगल्या प्रमाणात होते. त्याचबरोबर इतर ठिकाणचं मार्केट सुरू झाल्यामुळं टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो निवडून आणा की जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल. चांगल्या प्रतवारीची टोमॅटो आणली तर टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असतो. बाजार समितीचे सभापती संजय काळे, संचालक मंडळ, त्याचबरोबर नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचे व्यवस्थापक शरद घोंगडे, त्यांचे सहकारी कर्मचारी, आडतदार, व्यापारी यांचं देखील शेतकरी वर्गाला चांगलं सहकार्य लाभत असतं. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आर्यमानला सातशे पन्नास ते आठशे बाजारभाव मिळाला. मेघदूतला आठशे ते साडेआठशे बाजारभाव मिळाला. साऊ या व्हरायटीला साडेसातशे ते आठशे इतका बाजारभाव मिळाला आणि इतर व्हरायटीला मात्र पाचशेच्या आसपास बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो घेऊन येत असताना तुम्ही सकाळी लवकर येत असता, स्वतःची काळजी घ्या, वाहनाची काळजी घ्या, सावकाश या आणि सावकाश घरी पोचा. यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. साधारण एप्रिल मेला ज्या लोकांनी लागवडी केल्या होत्या त्याला सध्या बाजारभाव बरा मिळतोय, परंतु टोमॅटोचं पीक निम्म्यापेक्षा अधिक वाया गेल्यामुळं शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. टोमॅटो उत्पादक शेतकरी यंदाच्या वर्षी आतबट्ट्यामध्ये आलेला आहे. सध्या जो काय बाजारभाव मिळतोय त्याच्यात कुठंतरी झालेला खर्च कव्हर होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, स्वतः काळजी घ्या आणि आपला माल चांगल्या प्रतीचा प्रतवारी करून आणा की जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.